आज आपण कोणता प्रयोग पाहणार आहोत सांगा बरं? चुंबकीय क्षेत्र. आपला उपक्रम कोणता आहे?
विज्ञान.
विज्ञानाचा उपक्रम आहे. काय आहे उपक्रमाचं? बर, आता या प्रयोगासाठी अनुष्का साहित्य काय घेतलं सांग बरं?
डिश चुंबक, पट्टी चुंबक, रिंग चुंबक,
हा, इरसे, पट्टी चुंबक, रिंग चुंबक. रोहिणी सांग.
लोहकीस.
लोहकीस घेतला. आता काय करायचंय जी, लोहकीचा डब्बा हाती घे आणि त्याच्या खालून डिस्क चुंबक फिरव. बघा काय घडतं, काय घडतं, काय घडून राहिलं लक्ष ठेवा सगळ्यांनी. काय काय होतं मला सांगा. दूर दूर फिरव, दूर दूर फिरव, टोकाला फिरव. काय दिसून राहिलं? डिस्क चुंबक जसं फिरतंय तसं लोहकीस त्या ठिकाणी आकर्षित होतंय, आहे की नाही? म्हणजे चुंबकीय क्षेत्र आपल्याला दिसतंय कुठून कुठपर्यंत चाललंय, आहे की नाही? तसंच आता आपण काय करू, इरसेला सांगूया. इरसे पहा, जसं जसं चुंबक फिरतंय तसं तसं लोहकीस फिरतोय, दिसतंय तुम्हाला? जिथं जिथं ध्रुवाकडे चुंबकीय क्षेत्र जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतं, कारण तिथे आपल्याला लोहकीस जास्त प्रमाणात फिरताना दिसतो, आहे की नाही? काय व्हायलंय? चुंबकाच्या ध्रुव ध्रुवाकडे चुंबकीय क्षेत्र जास्त असतं आहे. जसं चुंबकीय चुंबकाच्या ध्रुवाकडे जर चुंबकीय क्षेत्र जास्त असल्यामुळे त्यानुसार जिकडे चुंबक फिरतोय तिकडे तिकडे लोहकीस फिरत आहे. आहे.